धनगर समाजाला आदिवासीमधून आरक्षण देण्यास मोठ्या प्रमाणात आता विरोध होताना दिसतोय. धनगर समाजाचे नेते खोटे बोलून समाजाची दिशाभूल करत असून हा विषय केंद्राचा आहे, तिथं GR काढून चालणार नाही असं मत राष्ट्रवादीचे आमदार किरण लहामटे यांनी व्यक्त केलंय. धनगर आणि आदिवासी संस्कृतीचा काडीचा संबंध नसून धनगर समाजानं स्वतंत्र आरक्षण मागावं अशी मागणी त्यांनी केली आहे.
धनगरांना मी समजून सांगायची गरज नाही, त्यांना सगळं माहीत आहे की हे नेते मंडळी आहे ना जी धनगर समाजाचं लीड करते, हे त्यांना खोटं सांगताय. कारण धनगरांना आदिवासींचं आरक्षण भेटू शकत नाही, हे संविधानिक आरक्षण. बाबासाहेबांनी ज्या काही 47 जमाती लिहिल्यात त्याच्यात धांगड जमात आहे, तिच्याशी तुम्ही जे काही साधर्म्य पाहताय तर तसं होणार नाही. आणि हा केंद्राचा मुद्दा आहे, राष्ट्रपती त्याला शेवटला अनुमती देणार.